महाराष्ट्रातील लोकांच्या मनाचा ठाव घेणारा गणेशोत्सव आता अगदी जवळ आला आहे. गजाननाच्या आगमनाची आतुरतेने लोक वाट पाहत आहेत. बाजारपेठा गणेशोत्सवाच्या भव्य सजावट आणि मूर्तींनी सजल्या आहेत आणि उत्सवाचा उत्साह शिगेला पोहोचला आहे. नमस्कार, मनभर पैठणीमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. गणपतीला भव्य चांदीचे आणि सोन्याचे दागिने आणि विविध कलाकृतींनी सजवण्याची भक्तांची आकांक्षा असल्याने यावर्षी एक उल्लेखनीय ट्रेंड वाढत आहे. या वाढत्या मागणीला प्रतिसाद देत आहेत P N G and sons या प्रसिद्ध ब्रँडने गणपतीचे दागिने, पूजा साहित्य आणि चांदीच्या ganpati मूर्तींचा उत्कृष्ट संग्रह सादर केला आहे. शिवाय त्यांनी देवी गौरीचा मुखवटा, दागदागिने, दिवे, वाट्या, घंटा आणि बरेच काही यांचा एक मंत्रमुग्ध करणारी रचना तयार केली आहे, ज्यामुळे यावर्षीचा उत्सव खरोखरच विलक्षण असेल. आता लोक घरातील गणपतीला सोन्याचे, चांदीचे, हिऱ्यांचे विविध प्रकारचे दागिने अर्पण करतात. यांना वैविध्यपूर्ण आणि दर्जेदार दागिने देण्यासाठी पीएनजी सन्सने मुकुट, कानातले, कफ, हार, ब्रेसलेट, अंगठ्या यासारख्या गणपतीच्या दागिन्यांची श्रेणी आणली आहे. बाजूबंद तसेच कमळ, दुर्वा, जास्वंदी फूल, केवडा पान, मोदक आणि मूषक देखील उपलब्ध आहेत. अगदी पूजा थाळी, दिया, दीपक, कलश, चांदीचा चमचा आणि सोन्याच्या अनेक काही गोष्टी उपलब्ध आहेत. तर मग मंडळी, आजच्या व्हिडिओमधील ही सुंदर माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कॉमेंट्स करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करून कॉमेंट्स देखील करा आणि हो, Manbhar Paithani या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. धन्यवाद.